5 हजाराची लाच घेताना रोजगार सेवक अडकला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. उमरखेड. उमरखेड तालुक्यातील घटना. गुरांचा गोठा मिळवून देण्यासाठी गजानन रत्ने रोजगार सेवक बिटरगाव याने 5 हजाराची लाच अर्जदार यांना आज दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 3 वाजता उमरखेड येथील मारुती मंदिरा परिसरात दाब धरून बसलेल्या लाच लुचपत विभागाच्या अधिकाऱ्याने रंगेहात पकडले. पुढील कारवाईसाठी त्यांना विश्रामगृह येथे आणण्यात आले. तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी करतात, परंतु यामध्ये अजून कोण कोण सहभागी आहे याचा तपास करणं जरुरी आहे. उमरखेड पंचायत समिती अंतर्गत ग्रामीण भागातील विविध योजनांची नागरिक लाभ घेत असतात, परंतु लाभ घेत असताना शासनाच्या योजनामध्ये लाच घेणारे आढळून येत आहेत व या घटनेमुळे परिसरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण येत आहे.
Preview.